राज्यात ईव्हीएम हटाव देश बचावचा हल्लाबोल विरोधकांकडून केला जात असून मार्कडवाडी येथील ग्रामस्थांनी ईव्हीएम विरोधात घेतलेल्या भूमिकेनंतर साताऱ्यातील कराड तालुक्यातील देशातील पहिला ईव्हीएम विरोधातील ठराव कोळेवाडी करण्यात आला आहे कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात हा ठराव करण्यात आला असून भाजपचे डॉक्टर अतुल भोसले काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या विरोधात निवडून आमदार झाले आहेत काय सांगाल तुमच्या कोळेवाडी गावाकडनं ईव्हीएम विरोधात ठराव करण्यात आला आता या ठिकाणी कुळडी करून जो ठराव केला आहे तो कशा का केलेला आहे किंवा त्या लोकांचं म्हणणं आहे की बॅलेट पेपरवरतीच मतदान व्हावं कारण मतदानावर त्यांचा विश्वास बसत नाही कारण का जर समजा आपण बॅलेट पेपरवर मतदान केलं तर शिक्का मारताना आपण ज्या व्यक्तीला मारतो त्याच्या आहे की आपण मतदान ह्याला गेलो परंतु ह्याच्यामध्ये ईव्हीएम मशीन मध्ये आपण जर समजा बटन दाबलं तर ते जाते की नाही ना शंकास्पद वाटते म्हणजे सर्वसामान्य ग्रामस्थांना किंवा अशिक्षित लोक जे आहेत किंवा ग्रामस्थ आहेत की त्यांना वाटतं की बाबा आमचं बट बटन दाबलं पण आमचं मतदान कुठे गेलं हे आम्हाला लक्षात येत नाही तर बॅलेट पेपर पूर्वी कसं होतं की शिक्का मारल्यानंतर आपण मतदान हे अमक्याच माणसाला आपण शंभर टक्के केलेलं आहे याला खाती होती त्यामुळे लोकांचं म्हणणं असं आहे की बाबा इथून पुढे बॅलेट पेपर शासनानं आपलं काय हो करावं की सर्वांचं मत ऐकून की बाबा बॅलेट पेपर इथून पुढचे मतदान घ्यावीत अशी सर्वांची इच्छा आहे आणि त्याप्रमाणेच आम्ही असा ग्रामस्थांचा ठराव केलेला आहे की कोळेवाडी ग्रामस्थांनी की बॅलेट पेपर इथून पुढचं मतदान हे बॅलेट पेपर व्हावं अशी सर्वांची इच्छा आहे काय सांगाल ईव्हीएम वरती जर मतदान राबवण्यास शासनानं जर तुम्हाला परवानगी दिली नाही तर तुमची भूमिका काय राहील आम्ही त्या निवडणुकावरच बहिष्कार टाकू आणि बॅलेट पेपरवर व्हाव्या आणि बॅलेट पेपरवर मतदान घ्या तुम्हाला अडचण याच काही कारण नाही काय तुमचा बॅलेट वर विश्वास नाही का Yes. काय सांगायला पहिल्यांदा तुम्ही ठराव केलेला आहे ईव्हीएम हटावचा कोळीवाडी गावामध्ये आम्ही सर्वप्रथम या सातारा जिल्ह्यामध्ये कोळीवाडी गावामध्ये आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने एक ठराव घेतलेला आहे की वरती आम्हाला मतदान नको आम्हाला बॅलेट पेपर वरतीच मतदान हवंय का तर याचं कारण असं आहे की इलेक्ट्रॉनिक्स वरती मतदान घ्यायला आणि तुम्हाला बॅलेट पेपरवरती मतदान घ्यायला काय प्रॉब्लेम आहे फक्त मतमोजणीलाच प्रॉब्लेम होईल एवढाच विषय आहे मग सरकार का घाबरते की त्यांनी फक्त फक्त बॅलेट पेपर वरती पण मतदान घेतलं पाहिजे आणि कोळीवाडी गावामध्ये आम्ही बॅलेट पेपर वरती मतदान असेल तरच मतदान करणार आहे नाहीतर कोण मतदान करणार नाही आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकून प्रेस करायला विसरू नका